शिवसेनेमध्ये आता मोठ्या प्रमाणात धुसफूस आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर शिवसेनेने जिल्हाप्रमुख अतुल भगत ज्यांचा प्रवास हा मनसेतून झाला, नंतर ते शिवसेनेत आले आणि त्यांच्याकडे आता उरणची विधानसभेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. उरण मतदारसंघासाठी आता जिल्हाप्रमुख म्हणून अतुल भगत यांची नियुक्ती करण्याचा घाट जो शिवसेनेने घातलेला आहे. खरं तर जिल्हाप्रमुख हे कर्जत, पनवेल, उरण असेल, नंतर शिवसेनेने पनवेलला जिल्हाप्रमुख वेगळा केला, आता उरणला केला, आता कर्जत पुरतेच आता पुन्हा एक जिल्हाप्रमुख राहिलेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. संतोष भोईर यांच्याकडे कर्जत आणि उरण या दोन विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र आता पक्षाने उरणची जबाबदारी जी आहे अतुल भगत यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे आणि अशा तऱ्हेने हे नेमकी नियुक्ती करण्याचा घाट कुणी घातला गेला, शिवसेनेत धुसफूस निर्माण झाली का, पण ह्या नियुक्ती करण्याचं कारण काय? ऑलरेडी संतोष भोईर हे जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असताना दुसरा जिल्हाप्रमुख देण्याची शिवसेनेवर वेळ का आली, हाही प्रश्न खूप महत्त्वाचा उपस्थित आहे. कारण उरण या परिसरामध्ये अनेक कंपन्या आहेत, मोठमोठे JNPT आहेत, औद्योगिक वसाहत आहेत, अनेक इंडस्ट्रियल एरिया म्हणून उरणकडे पाहिला जातो आणि एअरपोर्टसुद्धा आता त्या भागामध्ये येत आहे, सिलिंगसुद्धा उरण या साईड भागामध्ये. अशा वेळेला औद्योगिक पट्टा म्हणून उरणकडे पाहिलं जातं. त्यामुळे या नियुक्तीचा घाट जो आहे तो विकासाचा घाट आहे की वेगळ्या पद्धतीचे अर्थकारण या नियुक्तीमध्ये झालं का, हाही प्रश्न उपस्थित होतो. मग ही नियुक्ती कोणी केली, ही नियुक्ती करण्याची गरज काय होती, अशा प्रकारे जे प्रश्न उपस्थित शिवसेनेच्या नेत्यांकडून केले जात आहेत, त्यामुळे शिवसेनेमध्ये हा मोठ्या प्रमाणात धुसफूस पाहायला मिळत आहे. अतुल भगत यांच्या नियुक्तीमुळे एक गट जो आहे मोठ्या प्रमाणात नाराज निर्माण झालेला आहे. ही नियुक्ती नेमकी कोणी केली, कुणाच्या आदेशाने नियुक्ती केली, हे सगळे प्रश्न उपस्थित निर्माण झालेले आहे. कारण या नियुक्तीमध्ये मोठ्या प्रमाणात अर्थकारण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे ही नियुक्ती पैसे घेऊन शिवसेनेत केली का, यामागे नेमकी कोण आहे, मग ह्या पैशाची डील कुणी केली, हे सगळे प्रश्न उपस्थित निर्माण झाले. त्यांच्या नियुक्तीने यामध्ये शिवसेनेमध्ये आता अर्थकारण झाले का? ज्यावेळेला ठाकरे गटामध्ये मातोश्रीमध्ये मोठ्या प्रमाणात अर्थकारण व्हायचं ते आमदारकीसाठी, त्या आमदारकीचे तिकीट द्यावं यासाठी ठाकरे गटामध्ये मोठ्या प्रमाणात अर्थकारण व्हायचं. आता मात्र शिवसेनेमध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये आता जिल्हा प्रमुख होण्यासाठी अर्थकारण झालं असं शिवसेनेचे नेते खाजगीत सांगतायत. त्यामुळे उरण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत, औद्योगिक वसाहत आहे, JNPT आहे, त्यामुळे ते त्या भागाची वसुली करण्यासाठी काही नेते जे आहेत ते काम करतात की काय, वरिष्ठ पातळीवर काम करतात की काय, त्यामुळे शिवसेनेला आता कुठे तर आर्थिक सत्तेत असताना पुन्हा वसुलीची गरज निर्माण झाली का, हे सगळे प्रश्न उपस्थित निर्माण झाले. त्यामुळे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे. त्यामुळे शिवसेनेमध्ये हा नियुक्तीचा घाट कोणी घातला, यामुळे महेंद्र थोरवेंना मोठा धक्का देण्याचं काम शिवसेनेत कोण करतंय, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आमदारांच्या जवळच्या असलेल्या माणसांचं एक एक विभाग, एक उरण मतदारसंघ काढून घेण्याचं काम हे कुणी घेतलं, असा घाट या प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे शिवसेनेत सचिव असलेले मोरे या प्रकरणावर लक्ष देतील का, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे.
त्यामुळे याच नाराजीचा फटका आहे कर्जत विधानसभा मतदारसंघात बसू शकतो, उरण मतदारसंघात बसू शकतो. त्यामुळे अतुल भगत यांच्या नियुक्तीने जरी नियुक्ती झाली असली तरी पक्षाला एक बांधणी बळकट करण्यासाठी जरी नियोजन असलं, पण या नियुक्तीचा घाट कुठल्या शिवसेना नेत्याने घातला आणि या नियुक्ती करण्यामागे नेमके अर्थकारण झालं का, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नियुक्तीने शिवसेनेत वादळ आलेलं आहे हे मात्र नक्की. धन्यवाद.